उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी. गावकी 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 गावकी.
लय कडक झालंय ना.
करून कामापुरतं आपल्या किती 2 मिनिटात होतं. अगं पूजा, ती सकाळी फोन आला होता का नाही?
आ? हो.
आणि ती त्यांना उडदाचे ते होते तिकडले बारामतीकडले सर, त्यांना त्यांना उडदाचे पापड पाहिजे 20-25 किलो, परत तांदळाचे खिचे, हा नाचणीचे.
कुठल्या सरांचा होता हो? काय म्हणलं? बरं झालं बाई. होय.
ते म्हणजे आम्हाला एकदमच एवढं माल पाहिजे. तर मी म्हटलं चालेल की, पण ते काय म्हणजे 2 ते 3 दिवसात माल पाहिजे. तर आता बरं आहे ना, पण चार घर हिंडत बसण्यापेक्षा एकदम माल जातोय.
अयो,
पण आता काय आहे माहितीये का,
होईल का पण, उरकल का एवढं करायचं म्हणल्यावर?
ते उरकल, पण आपण काय करावं लागेल, जरा संध्याकाळचं जरा थोडस जादा काम करावं लागेल, वर्किंग करावं लागेल. हा, मग त्या पद्धतीने करावं लागेल आपल्याला.
हा, रात्रपाळी.
काय बरं आहे ना, पण चार घर फिरत बसण्यापेक्षा आपल्याला एकदम माल जातो, 4 रुपये कमी नाही जास्त.
मग काय. हा ना. अहो थांबा.
आलं का लक्षात? हा, त्या पद्धतीने करून घेऊ आपण. हा, वाटलंच तरी एक दोन बाया बोलू आपण हाताखाली.
करू करू.
हा
मग काय, तसं नाही उरकायचं अहो.
हा, पण ते एकदम पैसे येतील ना,
हा ना.
त्या पद्धतीत करून टाकू आपण. हा, आता मी काय करते, एवढं झालं का नाही मार्केटला जाते, ते पापड खार पापड मसाला लागतो, परत जरा थोडस डाळ वगैरे आणावं लागेल जास्त.
हा. हो ना. उडदाची डाळ आणावी लागल.
हा, त्या पद्धतीने मग मी ती माल घेऊन येते.
तांदूळ किती काय माहित, तांदूळ पण आणावं लागेल मला.
हाय तांदूळ हाय शिल्लक, 20-25 किलो हाय तांदूळ शिल्लक, त्याचं नाही काय टेन्शन.
हा हा.
पण आपल्याला ते पापड खार महत्वाचं आहे, परत पापड उडदाच्या पापडाचा मसाला एक महत्वाचा आहे.
मग काय. हो.
ते जाऊन घेऊन येते मी थोड्या वेळाने, तोपर्यंत ह्या पापडाचं पॅकिंग करून घेतो काय.
हो, घेते की.
हो, त्या सरांचाच फोन आलाय.
होय का?
त्यांना किती दिवसात सांगू का द्यायचं?
हम्म.
हा सर नमस्कार, बोला की. हा हो का? हा हा, बोला की.
हा, आमचा लघु उद्योगच आहे पापड व्यवसायाचा. आम्ही 5-6 महिला मिळून करतो. आम्ही बाहेर पाठवलाय मुंबई पुण्याला माल, 50-60 किलोनी पाठवतोय, 20 किलोनी, असे जसे पाहिजे तसे ऑर्डर त्यांना कंपन्यांना आम्ही देतोय ऑर्डर त्यांना. मोठी ऑर्डर भेटली, लयच भारी काम. अगं पूजा ऐकलंस का?
काय झालं?
अगं काय तुला सांगायचं, इकडे इकडे आधी.
काय झालं?
अगं लय मोठी ऑर्डर भेटली आपल्याला.
अगं बाय, लयच मूड आलाय, डान्स करायचा का काय?
कशाची? 2 लाख. मग काय अगं काय तुला सांग, 2 लाखाची ऑर्डर म्हणजे काय जोक आहे का?
होय
हा, आता आपल्याला बघ किती काम करावं लागेल, केलंच पाहिजे.
मग काय बाय.
आता मी काय करते, पहिलं मार्केटला जाऊन सगळं सामान घेऊन येते.
पण कुठलं साहेब, नाव बिव काय विचारलं का?
त्यांनी नाही, ते नंबर आहे, येतच नाव, नंबर लाव, फोन लावला की त्यांचं नाव येतं. पण त्यांनी एकच सांगितले, आज 50,000 रुपये तुमच्या खात्यावर पाहिजे.
होय का? अगो बाया, ना आता कुठून आणायचं लगेच एवढं?
बघू काहीतरी ऍडजस्ट करू. 2 भावाला मागते, पण 2 लाखाची ऑर्डर सोडायची नाही बरं का हातातनं.
तुमच्या भावाला मागा की. हा. आणि 50,000 रुपये का म्हणून मोबाईलवर आपल्या पाहिजे?
ते काय म्हणजे तुमच्या अकाउंटला 50,000 रुपये बॅलन्स पाहिजे आणि त्यांना फक्त आपण 1 रुपया सोड म्हणजे पाठवायचं.
होय का?
हा, असं म्हणतात ते.
पण असं का बरं तुम्ही नाही विचारलं त्यांना प्रश्न?
नाही त्यांना मग अकाउंटवर बॅलन्स आल्यावर मग त्यांना फोन करून विचारू आपण सगळी माहिती सविस्तर. पण आधी आपल्याला ऑर्डर मिळाली हे महत्वाचं आहे.
बघा बाय, हो महत्वाचं आहे पण.
मेंबर आता कोणी का निवडून यायना, काय करायचं तुम्हाला एवढं टेन्शन घेऊन?
हा हा हा.
लय टेन्शन मध्ये दिसताय, काय भानगड आहे?
आता गावात राहायचं म्हणल्यानंतर सगळी लोक आपल्याला विचारतात, मग ते सांगायला नको, मग टेन्शन येत नाही. कुणाला काय सांगायचं, आपण एका पक्षाचं एका पक्षाचं.
खासदारकीचं इलेक्शन आहे, पण तुम्ही लयच मला ह्या दिसताय जरा डिप्रेशन मध्ये गेलाय का काय?
अहो ती नाही, दुसरा विषय झाला तुम्हाला माहितीये का?
काय?
अहो मी काल आमच्या पाहुण्याला बस स्टँड स्टँडवर हे काय रिसिव्ह करायला गेलतो आणि एक उगाचच माणूस आला माझ्यापाशी, मला मला जरा मोबाईलवर तुमचं जेव्हा मला हे करायचं, फोन करायचं.
हा
आता मी म्हणलं आलो की मग त्याचा घर आहे, मग मी दिला त्याला फोन आणि त्यांनी असा फोन केला आणि साईडला होऊन फोन केला आणि 1143 काय नंबर सांगितलं, 1143.
हा,
आणि मला घ्या तुमचा नंबर फोन आणि बंद केला आणि ते गेला आणि नंतर मेसेज पडला. आणि मेसेज बघतो तर त्यातलं मी 80,000 माझ्या अकाउंटचं गेलं.
80,000 तुमच्या हातात गेलं.
हो हो, आणि ही निवडून झालं बाजूला, ते टेन्शन आता काय सांगायचं, आणि ते कुणाला फोन द्यावा का नाही तीच काय कळणार.
तुम्हाला सांगता का त्यांचा काय विषय असतो? त्यांचा दुसरा माणूस आहे का नाही तिकडं कुठंतरी ऑफिसमध्ये लॅपटॉपवर बसलेला असतो.
बर बर हा
हा, आणि तुमचा नंबर आपण PAN card Aadhaar card upload करतो कुठं पण, त्यामुळे तुमचं सगळं अकाउंट डिटेल त्यांच्याकडे असतात.
बर
फ्रॉड करणारे असतात की तुम्हाला त्या टायमिंग मध्ये OTP आला, ती OTP जर त्या माणसाला कळला, OTP आपला आपल्याच ह्याच्यावर येतो.
हा बर बर बर.
बरं का, आपला OTP आपल्याच मोबाईलवर, त्यामुळे तेवढं एक सिक्युरिटी असते.
हा.
पण बाय चान्स त्याच वेळेस जर आपला OTP त्या माणसाला कळाला, त्याला ड्युरेशन असतंय, त्यावेळेस जर त्यानं ते OTP टाकला, आपल्या खात्यातलं सगळं पैसे निघून जातात.
हा,
तो मला राव एवढी साधी गोष्ट कळली नाही.
आता सांगतात की हे पण मोबाईल आले की OTP कोणाचा नंबर सांगू नका म्हणून, तरी सुद्धा नकळत कशी मला भूल पडली तीच काय कळलं नाही.
आपलं काम झालंच पाहिजे ना. आता मी भाऊजींना फोन करून सांगते, काय थोडंफार पैसे ऍडजस्ट करा.
बघा. हा.
हा लाग.
पैसे कुठं आता आणायचे?
आता हे मला घरनं फोन आला बघा.
आला का?
हॅलो. हा,
अहो काय झालं माहितीये का, ताईंना एक साहेबांचा फोन आला होता,
हा. हा.
तर त्यांनी 2 लाखाची ऑर्डर दिली, कुरडया पापड.
2 लाखाची
हो, 2 लाखाची.
फोनवरनं?
बर.
तर ताई काय म्हणत्यात, म्हणल्या म्हणजे त्या साहेबांनी सांगितलंय तुमच्या खात्यावर 50,000 रुपये पाहिजेत.
हा,
म्हणजे आपल्याला ऑर्डर देणार ते आणि आपल्याच खात्यावर पैसे पाहिजेत.
हो
हो. आणि ते काय म्हणले, तुम्ही फक्त मला 1 रुपया पाठवा, हा मग तुमच्या खात्यावर असलं तर तेवढं पाठवा.
हा, पुढं. हा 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 हा.
नाही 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 नाही,
तर मग 50,000 रुपये पाठवता का? मग ते लगेच 1 लाख रुपये आपल्याला पाठवणार आहेत.
हा मी घरी आल्यानंतर बघू.
हो हो.
पूजा, माझं काय म्हणणं आहे, भाऊजींचा कुठल्या व्यवसायाला नाकारच असतो, कुठलं काय करायचं म्हणलं की नाहीचा पाडा ऐकलं त्यांचा लय असतो. मग मी काय करते, माझ्या एका मैत्रिणीकडून बघते मी 20-25 हजार, तू 20 हजार बघ तुझ्या ओळखीने मैत्रिणीकडे वगैरे काय.
बघा की. बघते मी,
हा मी तेवढं जाऊन पटकन बघते.
पण त्यांना सांगू नका काय, नाही तर परत ती भांडत्याला आलं की.
पण हा भाऊजींचं कसं आहे माहिती का, आपण किती मॉलला ऑर्डर दिले 20-20 25-25, त्यांनी आपल्याला फसवलं का?
बघा की
आणि खायचे दिले पापड, पापडाला कोण फसवतंय का?
फसवेल का ह्यांचं काय असतं काय माहिती.
काय भाऊजींच्या सगळ्याच गोष्टीला हे आहे.
तर तुम्ही बघा, तुम्ही 25,000 बघा, मी बघते 20,000च करते मी आज.
तू पण बघा. हा हा मग तेच म्हणलं, मी तेवढं बघते.
ओ अण्णा, अण्णा, आता गं बाया हाका मारते, ऐका ये नाही काय?
हम्म.
अण्णा
अहो ऐकू येते. अहो पण हे काय झालंय? हा बरं थांबा, बरं असू द्या, हे माझं नंतर पहिलं बोला.
काय झालंय?
हा काय म्हणता?
मी अहो म्हणलं तेवढं मला 20,000 रुपये पाहिजे होते, देताय का?
20,000 तुम्हाला
हो हो, होय ना, लागायचंय आम्हाला. मग मला पाहिजेत म्हणलं मीच मागणार ना तुम्हाला.
असो त्याच्या आईला तेवढं खरे. अहो मला एकाला द्यायचे आता लगेच पैसे.
अहो, नंतर द्या, आता द्या मला लागायचे, मी देते की तुम्हाला 2 दिवस.
नाही नाही ती अहो 4-5 कॉल झालेत त्याचं, आणि त्याने काय केलं माहितीये का, माझ्या अकाउंटला पैसे पण सोडलेत बरं का, त्याला अर्जंट द्यायच्यात, नाही तर तुम्हाला लगेच दिलं असतं मी.
अहो बघा मग 10-15 हजार रुपये द्या.
नाहीत काहीच नाहीत माझ्या अकाउंटला कुठले 500-600 रुपये असतील. अहो तरी मला 25,000 काय नाही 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 10,000 सोडलेत बघा, आणि त्याला ते 10,000 पाठवायच्यात, आणि ते 10.
काय बाई, कधी तुम्हाला मागितलंय कधी दिलंय असं कधीच होत नाही. जाऊ द्या, काय
पण तुम्हाला काय एवढी गरज पडली लगेच?
तुम्हाला देणार असेल तर सांगितलं असतं, बाकीचं नका आता विचारू. जाऊ द्या, जाती बघते आता दुसरीकडे.
त्याच्या आईला. जाऊ दे बघू, मला हे पाठवायचं बरं पाठवून टाकू. आपल्या अकाउंटला किती आहेत पण आला माझ्या अकाउंटला आहेत 11,000 आणि टेक्स मॅक्स सोडलाय वेगळा 10,000चा. जाऊ दे बघू, सोडू, काय असेल ते असेल, जाऊ दे.
तरी गडबड असेल, मला हे घरी गेलं पाहिजे.
गडबड आहे, गडबड. बघून या, बघून या आधी.
चला लवकर
चल जाऊच मग आता. माझं तर पैसे गेलच, गंगाजळी झालं ना काय.
बसा.
चला आता काय जाय बा.
बुद्धी सुचली आणि काय केलं.
का हो अण्णा इथं बसलाय?
हा नको का बसायला आम्ही?
बसा बाय, मला मला लय काम आहे, मला लय महत्वाचं काम आहे.
मग तुम्हाला कोणी थांबवलंय इथं?
नाही हो अण्णा बसलाय म्हणून आपल्या सहज जाता जाता विचारलं. मला कुठं तुमच्याबरोबर हुजत घालायला वेळ आहे, मला माझी कामं लय पडल्यात.
नाही आम्हाला तेवढंच काम आहे का हुज्जत घालायची तुमच्या संग?
अहो अण्णा मला काम आहे, मी कुठं काय म्हणते, बसले ना बसा की मग.
मग मी कुठं तुम्हाला म्हणलं अडवलं होतोय, थांबा थांबा असं अडवून रस्त्याला?
नाही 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 तुम्ही अडवलं नाही, मी माझ्या कामात आहे, मला काय तुम्ही माझा काय भांडण्याचा मोड नाही, तुम्ही काय माझ्याबरोबर भांड.
हा मग माझा भांडणाचा मूड आहे का?
आता तुम्ही तर भांडायला बसला अहो अण्णा.
एक तर आमचा आम्हाला डोक्याला वैताग आला आणि तुम्ही काय सांगत बसलाय?
आता काय माहिती झालं तुमच्या डोक्याला?
आता ती का सांगू मी तुम्हाला?
नका सांगू, जाऊ द्या, मला लय काम पडले, मला लय मोठे काम आहे आता.
मी म्हणतोय का आमचं काम करा म्हणून? तुमचं काम पडलं करा की मग तुमचं तुम्ही.
हा मला माझं पापडाचं काम करायचं, लय मोठे काम आहे मला आता.
काय मोठं काम आलंय का काय?
मग काय तर 2 लाखाचं काम आलंय ना अण्णा, जोक नाही जोक.
हा 2 लाखाचं आलंय का?
हो
चांगले बाबा, जखमी मीठ चोळताय तुम्ही तर. हा आम्ही नाराज कशासाठी गोष्टीसाठी झालो ती सोडलं आणि तुम्ही तुमचं सांगा.
काय झालं आता, काय झालं तुमचं आता?
हा काय नाही, काय सांगायचं तुम्हाला सांगण्यासारखं नाही काय.
अहो मला 50,000 रुपये अकाउंट वर आता जमा करायचे तर, आणि मग ती
हा ती नका सांगू, तुमचं काय तुमचं तुम्ही बघा. बरं जाऊ दे जाऊ दे, नाही माझं काय नाही, तुम्ही जावा, काय नाही झालं मला.
बरं माझं नाही तुमचं काय तुमचं तर मी अण्णांचं उलटच आहे भांडण बरं आपल्याला काम.
आयला ना पाय माणसाला जर तू फसलंय म्हणून सांगितलं तर अख्ख्या गावात बोबाटा होईल. अण्णा फसला, काय खरं नाही. आता ही गोष्ट दाबून तरी कशी ठेवायची बाप? नाही आपण असं करू, बावड्याला सांगू, दुसरं काय येतं आता दुसरं कुणाला सांगता, बावड्या कुठं बोबाटा करायचा नाही. काय खरं नाही बाबा.
बाई कसलं ऊन आहे, उन्हाने नको झालं बाई जीव, पैसे जुळवायचं म्हणजे नको नको जीव झाला. खूपच गरम होते बाई, वैताग आला बाई ह्या गरमीने. अवघड अवघड. पूजा आली बाई तू? बरं आणि तू कधी गेलती?
आली की. मी आता तुमची वाट बघून गेली बाई, किती वेळ झालं तुम्ही?
हो अगो किती जणांना पैसे मागितले तेव्हा कसं बस 30,000 रुपये गोळा झाला.
झालं का?
हो झाले 30,000.
मला पण मिळालं 20,000 रुपये.
हा मग ती काय कर, माझ्या अकाउंटला सोड, म्हणजे आपण काय करू त्या सरांना सोडू पैसे.
पाठवायचं का लगेच?
हो ना
बरं मी सोडते.
परत भाऊजी आले काहीतरी मोडता पाया काढतात.
हो मग काय.
मी तुला मगाशी नंबर दिलाय का नाही ते 9834, त्या नंबरला व्हिडिओ कॉल कर, मी 1 रुपया त्यांना पाठवते.
हो हा हा
आणि एवढं आपलं काम झालं का नाही मग आपण काय करू, ती हप्त्याने वस्तू घेतल्यात का नाही एक दोन, ते पहिल्या नील करू.
हो मग काय बाई, लय कुटाणा,
म्हणजे आपल्याला कसं पैसे मिळण्याचे म्हटलं पटपट कर्ज फिटून मोकळं काय.
टेन्शनच नाही.
हा हा त्यांना व्हिडिओ कॉल कर, मी 1 रुपया पाठवते त्यांना.
करू काय व्हिडिओ कॉल?
भाऊजी आले.
काय काय चाललंय काय?
अहो आम्ही बाया असले म्हणून काय झालं, आम्ही 50,000 रुपये गोळा करून ते मालाची ऑर्डर घेणार म्हणजे घेणार आम्ही 2 लाखाची 2.
चांगलं आहे की.
केलं पण आम्ही गोळा 50,000.
हो
50,000 गोळा केलं,
हो
मग
कुठं आणलं?
आम्ही नाही,
आणलं
हा
आम्ही का सांगू तुम्हाला,
आणलं मैत्रिणीकडून.
होय. काय चाललंय तुमचं?
ती त्यांना 1 रुपया सोडायचा आहे आणि मग करायला सांगितलं.
त्यांनी व्हिडिओ कॉल करायला सांगितलंय.
पूजा म्हणजे तू कॉल कर, मी 1 रुपया त्यांना सोडते.
म्हणजे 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 मला काय समजलं नाही.
अहो त्यांनी काय सांगितलं, 50,000 रुपये तुमच्या खात्यावर बॅलन्स पाहिजे आणि तुम्ही आम्हाला फक्त 1च रुपया सोडायचा, आपण ते व्हिडिओ कॉल करून दाखवायचं.
हा,
हम्म
1 रुपया सोडायचा आणि सोडतानाचा व्हिडिओ कॉल तुम्ही करायचा.
हा हा
हो
हा,
असं त्यांनी सांगितलं तेव्हा आपल्याला 2 लाखाची ऑर्डर भेटणार.
मग ती लगेच आपल्या खात्यावर 1 लाख रुपये टाकणार असे.
हो भांडवलासाठी, मालासाठी.
आणि मग 1 लाख नंतर त्यांनी माल नेला ना की मग हा 1 लाख रुपये दे.
मग माल न्यायला आल्यावर देणार आहे.
तुम्ही 1 रुपया त्यांना पाठवायचा,
हो
हो हो हो हो हो
व्हिडिओ कॉल करायचा, नंतर ते तुम्हाला 1 लाख रुपये पाठवणार, असं आहे काय?
हो हा हा
अहो दोन डोकी मला दिसते तुमची दोघींची, नुसत्या मिरच्याच भरल्या त्या ह्या खोक्यात नुसत्या.
हा दोन.
असं कुठं असतं होय? व्हिडिओ कॉल करून 1 रुपया पाठवून तुम्हाला 1 लाख रुपये येणार.
पूजा भाऊजींचं म्हणणं तर मला तर काय कळणार बाय, आपल्याला एवढं काम भेटते तर भाऊजींचं मोडताच बाय.
कसं हो तुमचं आडवं?
अहो तुमच्या हातात नुसतं मोबाईल आलं, तुम्हाला ते फेसबुक आणि व्हॉट्सअप चालवायला आलं म्हणजे सगळंच आलं असं नाही काय विषय.
म्हणजे म्हणायचं काय तुम्हाला?
तुम्हाला ऑनलाईन फ्रॉडिंगचा विषय माहितीत का? तुम्ही बघता का नाही बातम्याला, पेपरला? हा, नुसतं त्या ह्याच्यावरचा फोटो काढा, एडिट करा, इकडं पाठवा तिकडं पाठवा, एवढंच येतंय तुम्हाला.
अहो पण एकच रुपया पाठवायचा आहे.
अहो 1 रुपया पाठवायचं झालं खरं, तुम्ही माझं ऐकून घ्या.
हा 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 हा
1 रुपया पाठवणार तुम्ही UPI वरनं त्यांना 1 रुपया पाठवणार आणि ते काय म्हणतोय तुम्हाला व्हिडिओ कॉल करा.
हा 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 बरोबर आहे.
तुमचा मोबाईल तिकडे हॅक केलेला असतो, तुम्ही व्हिडिओ कॉल करणार, तुम्ही त्यांना 1 रुपया ऑनलाईन पाठवणार, तुम्ही व्हिडिओ कॉल मध्ये तुमचा सगळा पासवर्ड त्याला दाखवणार.
हा हा
त्याच वेळी, अगदी त्याच वेळी तिथं तुमचा अकाउंट ओपन केलेला असतो, तुमच्या खात्यात असलेले सगळे पैसे ते ट्रान्सफर करून दुसऱ्या अकाउंटवर घेतात.
हा
तुम्हाला कळतं मिळतं का नाही?
हो
जरा आकलीचा भाग आहे का नाही तुम्हाला?
पूजा भाऊजी काय सांगतात?
कसं काय करायचं का आता?
हा बघू बघू इकडं फोन, ते कुठला
लावा की त्यांना फोन.
सिधी सिधी मगाशी तुला दिलेला होतो
नंबर आहे? हा अजिबात फोन बी नाही, तुम्ही काय करू नका. कुठला नंबर आहे?
ते 9834 9834
हा तो नंबर होय.
हाय की सुरुवातीचा. हा तो
हा
हा 98.
मगाशी कॉल आलता.
आता हे ना बघा, ह्यो डीपी बघा किती भारी ठेवला या. हा तुम्हाला वाटतं की साहेब या, साहेब एक कुच नाही, सगळं झूट असतं या.
अयो खरंच की. हो मग अयो
हा सगळं खोटं ह्याच्यातलं.
अयो
तुमचं अकाउंट वर्णन फक्त काय करणार ते तुमच्या खात्यावर सगळं पैसे काढून घ्या. तो परत तुम्ही त्याला फोन जरी लावला ना तरी फोन लागणार नाही. आणि एक सांगतो, तुम्ही पोलीस कंप्लेंट जरी केली ना, तो काय ऐकतोय आता इथं आमचं?
हा हो
ऐकतो की बाबा, ऐकतो ना.
हा काय ऐकतोय? थांब 2 मिनिटं जरा शांत बस. इथं आमचं पैसे गेला सगळं व्हायला. तुम्ही 50,000 रुपये ह्याच्या त्याच्याकडनं गोळा केले.
हा
हो ना हो भाऊजी.
हा तुम्ही व्हिडिओ कॉल करून त्यांना पैसे पाठवणार.
हो हो हो.
बाय चान्स तुम्ही जर आता मी 1 मिनिट जरी लेट आलो असतो ना, तुम्ही तर पैसे पाठवला, तुम्हाला फोन लागला नसता. तुम्ही पापड करा, लोणचं करा, काही करा, काही त्यांना नेलं नसतं काय नसतं. तुमची त्याची ओळख आहे का?
नाही ना, ओळख नाही.
बिगर ओळख तुम्ही विश्वास कसा ठेवला?
तेवढं काय बाई पूजा खरं
हा
आता तुम्हीच म्हणला.
अरे पाठवलं नाही होय तुम्ही, पाठवाय पाहिजे होतं पैसे.
नाही.
म्हणजे तुला बरं वाटलं असतं काय?
भाऊजी भाऊजी आलं, भाऊजी आलं.
हा समदुःखी
आम्ही आता पाठवणारच होतो, 1 रुपया पाठवायचा होता, पण हे आले.
हे म्हणजे थांबा काय करताय मला आधी दाखवा म्हणून सांगितलं आम्ही.
म्हणजे मग सकाळी मागत होता 20,000, ते आम्हाला त्यासाठीच वय.
हो ना.
हा
मग काय
अरे बाबा ना, ह्यांनी इकडून तिकडून 20,000, 30,000, 50,000 रुपये गोळा केलं. ऑनलाईन त्याला पैसे पाठवणार. ऑनलाईन कुठं एवढी ऑर्डर असते का? तवा 2 लाखाची ऑर्डर, 1 लाख रुपये ऍडव्हान्स ह्यांना देणार. त्या बायकांना कळतंय का काय?
तू बायकांचं काय सांगतोय, सांगू नको कुणाला.
हा
ही बघ टेक्स्ट मेसेज,
काय झालंय तुझं काही?
टेक्स्ट मेसेज 10,000चा आला.
हा
अयो
अरे खरंच केला का?
ह
कुणाला पाठवल्यात तू?
ते पहिला बघ मला आलेला 10,000 तिकडून पाठवलं त्याने.
हा हा 10,000 पाठवलं बरोबर आहे.
हा
थांब, आता तुझ्या टेक्स्ट मेसेज मध्ये दिसतंय की 10,000 रुपये तुला पाठवलं.
हा
तू अकाउंट मध्ये चेक केलं का तुझ्या खात्यात पैसे आल्यात का नाही?
अरे तीच बोंब झाली, अकाउंटला चेक नाही केला, त्यांनी दुसरा नंबर पाठवला, ह्या नंबरला पाठव म्हणून.
हा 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 तू त्या नंबरला पाठवलं, पण तू विचार केला का आपल्या खात्यात पहिलं होतं पैसे किती, त्यानं पाठवलं ते पैसे त्यात ऍड झालं का?
मग हा
पहिलं तुझ्या खात्यात किती पैसे होत?
11.
11. मग त्यानं तुला 10 पाठवलं, 11 21 झालं पाहिजे ना.
नाही नाही, 11चा बकरा झालो हातात खिशात आता फक्त शिल्लक, खिशात म्हणजे बँकेच्या खिशात फक्त 1,000 शिल्लक राहिले.
बरं, तू अख्ख्या गावात चुना लावतो, तुला चुना लावला ना?
काय सांगायचं आता बरं वाटतंय.
आता बरं वाटतंय का? हा, तुला जरा कळत का?
ही तू
टेक्स्ट मेसेज आलाय आपल्या खात्यात, ते ऍड रक्कम ऍड झाली का ते बघायचं, नंतर पैसे पाठवतो. ओळखीचा होता का माणूस?
कुठला ओळखीचा आवाज दिला, ओळखीचा आवाज ओळखीचा वाटला मला आणि त्याचं नाव पत्ता ऍड्रेस सगळं ऐकलं, सांगितलं माझं बघ.
हा हा, तुला मी सांगतो, मागच्या आठवड्यात एक किस्सा झाला.
हा,
हे लोक फ्राॅड करणारे काय करतात माहितीये का? आपली सगळी माहिती काढतात, सगळी माहिती काढतात. आपलं कोणाशी बोलणं चालणं असतं, आपला व्यवहार काय, आपण काय काम करतो, हे सगळं ती माहिती काढतात. आणि आपल्या बरोबर असं बोलतात की दोन आपण आणि त्याची 10 वर्षाची ओळख आहे.
अहो लय जुनी ओळख असल्यासारखी वाटत होती ना.
हा, आणि त्यानं तुला बरोबर बकरा केला की तुझ्या अकाउंटवर नुसता टेक्स्ट मेसेज पाठवला, तुझ्या खात्यावर टेक्स्ट मेसेज पाठवला आणि ह्या ह्या नंबरवर असंच केलं ना.
मग तसंच केलं की टेक्स्ट मेसेज पाठवला, परत ते दुसरा नंबर पाठवला, पैसे ऍड झाले तर बघितलं मेसेज आला, ते त्याला म्हणलं जमा झालेत पैसे म्हणलं.
हा, हम्म हम्म. आता तुला मी 1000 रुपये देतो, तू त्याला फक्त फोन लावून दाखव, त्याला फोन लागला तर बोल.
अरे बाबा सकाळपासून गेल्यापासून फोन लावतोय, लागा नाही, उचला नाही, आणि काहीच नाही.
बरं झालं, बरं झालं. आता तू कुठं कंप्लेंट सुद्धा करू शकत नाही, कारण कुठल्या पोलीस स्टेशनला जा असले त्यांच्याकडे अगोदरच 10 कंप्लेंट पडलेल्या असतात. काय नाही, गप बसायचं आपलं. तुला सांगतो, ते 1000 रुपये राहिल्यात ना त्याची तू दारू पी, आईश कर पड.
नाही ना, आता चाललोय तिकडंच चाललोय बाबा.
हा, ही मोबाईल नको ऐकू.
बाई
आणि एकला ना साधा मोबाईल घे, असला मोबाईल नको वापरू. तुला कळत नाही कशाला वापरतोय ऑनलाईन?
एवढं खरंय पण राव मला काय म्हण, पण एकट्यानेच दुःख बाणायचं ही बरोबर वाटा नाही.
हा, अरे हे बी बोलल्या असत्या, हे बोलल्या असत्या
आम्ही तर
तुम्ही हजाराला
म्हणजे.
50,000ला बुडलो असतो माहितीये का, ही आल्यामुळं.
बुडला असतो मग अशी तुम्ही एवढं माझ्याशी
ही आल्यामुळे वाचला होय.
मग काय 2च मिनिटात आता आम्ही व्हिडिओ
हा
मग कसं ना यायला बावड्या,
कॉल करत होतो त्यांना.
हा,
मग 4 मिनिटं लेट यायचं होतं ना तू
म्हणजे आमची बोललो असतो ना.
म्हणजे का आमचा
म्हणजे आमचं 50,000 रुपये गेले तुम्हाला बरं वाटलं असतं का?
आनंद झाला असता लय.
यायला, म्हणजे अहो समदुःखी म्हणतोय, दुसरं काय तर.
बघितलं का कसं आहे तो?
हे
म्हणजे मग अशी मी एवढं विचारत होती तुम्हाला तर जा माझा मी गप्प बसले, मी का सांगू, माझ्यावरच नाव धरला तुम्ही.
हा, या बायका बी लय शहाण्या असल्यावर करतात.
बरे बाबा. नाही आता सगळे शान झालो, मी पण लय शाना झालो.
हा, तू तर हान पाहिला, घे लवकर.
जातो बाबा, आता संध्याकाळची घेतो.
बरं झालं बाई,
कळतं का तुम्हाला? जरा जरा लिमिट मध्ये डोकं असल्यासारखं वागत जा जरा. हा,
तुमचं खरंय भाऊजी म्हणणं.
असं कोण आता तुम्ही त्याला फोन लावून लावा बरं, फोन लावून द्या बरं, मी बोलतो त्याच्याशी.
बघा बरं लागतोय का?
सांगा म्हणा भाऊजी बोलतात आमचं म्हणायचं. लावा फोन द्या माझ्याकडे.
अहो भाऊजी त्यांचा फोनच लागा ना की हो.
थांबा थांबा.
लागल लागल.
फोनच लागना अगं.
हॅलो, हा थांबा ना एक मिनिट, नाही पाठवलं अजून एक रुपया. हो हो, व्हिडिओ कॉल का? बर, आमचे हे काय म्हणतात बघता का? हॅलो, थांबा की 2 मिनिटं बोला की त्यांच्याशी.
दे इकडे, इकडे दे. हॅलो, हा कोण आहे, कुठले? अरे मूर्खा, तुला कळतं का जरा? बाया माणसांना फसवतोय. हा, अकलेचा भाग आहे का? कष्ट कर की, कष्ट करून पैसे कमव की, असं कशाला ऑनलाईन फ्रॉडिंग करतोय? हा, व्हिडिओ कॉल कर आणि 1 रुपया वाटव म्हणजे माणसांना इडे समजतो काय? फायदा घेतो काय असल्यांचा? हा, तुझ्या नावची कंप्लेंटच देतो आता. बघा, कंप्लेंट देतो म्हणून तो फोन ठेवला.
अवघडच झालं बाई, लय टेन्शन, लय टेन्शन आलं बाई.
हा,
50,000ला वाचलो, ते बी लोकांकडून घेऊन उसनं आणून बाया उद्योग झाला असता जीवाला.
तुम्ही पैसे कोणाकोणाचं घेतला ना त्यांची त्यांना माघारी परत द्यावा. हा आपले अर्धीच नीट खावा, नका टाळकं फिरवू.
हो, खरंय भाऊजी तुमचं म्हणणं, तुमचं म्हणणं खरं आहे अहो भाऊजी.
जा बघा उद्योग.
पूजा आपण फसलो असतो बाया, बरं झालं भाऊ.
पाण्यान मला प्यायला थंड.
पूजा भाऊजींना पाणी दे बाय प्यायला. वैतागच झाला बाई.
आले गेले खुर्चीसाठी राडे झाले एखाद्याला
दादा मेंबर
हा,
बघितला का आता जमाना किती सुधारलाय? हा, सगळं ऑनलाईन झालंय, सगळं ऑनलाईन. कोणाला पैसे पाठवायचं, डॉक्युमेंट पाठवायचं, सगळं ऑनलाईन झालंय.
ऑनलाईन ऑनलाईन
माणसं पण सुधारल्यात.
सुधारले.
जेवढे माणसं सुधारली ना तेवढे माणसं इडी पण झाल्यात बरं का.
हो,
आता काय झालंय, ऑनलाईन फ्रॉडिंगचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जेवढे आपण दक्षता घेल ना ते चोरटे अजून त्यातनं काहीतरी आयडिया काढतात.
हम्म. त्यांचा चोर वाटा निघते, चोर वाटा.
हा, आणि माणसाला असलं इमोशनल ते करताना ब्लॅकमेलिंग, हिप्नोटाईज कसं करतात तसं करतात, आणि माणूस बरोबर त्या जाळ्यात गुंतला जातोय.
हो हो हो, करतात. हो, गुंतला जातो, गुंतला जातो, बरोबर आहे.
आता सरकार एवढ्या जाहिराती काढतंय, हे करतंय की कुठलाही OTP कोणाला शेअर करू नका, आपला मोबाईल दुसऱ्याकडे देऊ नका.
नका, हा, देऊ नका.
आणि काय माहितीये का, आपण आता सगळीकडे आपलं PAN card, Aadhaar card upload करतो.
हो, ते सक्तीचं झालंय तर.
सक्तीचं झालंय बरोबर आहे, पण ती चोरटे आपलंच पॅन कार्ड, आधार कार्ड गोळा करून का नाही आपलं टोटल अकाउंट हॅक करतात, आपला मोबाईल हॅक करतात.
हो, बरोबर आहे. हम्म.
आपल्याला एखादा मेसेज आला, आपण काय करतो, ह्याला OTP आला दुर्लक्ष करतोय.
हो हो,
पण आपला जर OTP एखाद्याला कळाला तर त्या आपल्या OTP वर एक आपलं टोटल अकाउंट झिरो होतं, झिरो.
झिरो होतो, पैसे निघून जाते त्यातनं.
अनोळखी माणसावर विश्वास ठेवायचा नसतोय.
नाही, अनोळखी माणसाशी कुठलाच व्यवहार करायचा नाही. तुला बाबा मला नंबर दे की माझा नंबर घरी आलाय, फोन मोबाईल घरी राहिलाय आणि तुम्हाला काय भेटायचं, अजिबात नाही.
हा, अजिबात नाही. तेवढ्या ड्युरेशन मध्ये आपला OTP त्याच्याकडे जातो, आपला अकाउंट झिरो होतं.
जातो.
काय अण्णा, काय म्हणणं तुझं?
झिरो. हो, बरोबर का?
एकदम बरोबर आहे बाबा. नाहीतर कितीतरी आता काय जवळचेच मित्र लय जण फसलेत त्या गोष्टीला.
बरोबर आहे का?
हा, आणि तुम्हाला सांग का,
हा.
हम्म.
एका माझ्या मित्रानं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलं, ट्रान्झॅक्शन फेल झालं.
हम्म.
काही वेळ त्याला काही इश्यू असतो, थोड्या वेळाने ट्रान्झॅक्शन सक्सेस होतं, पण माणसाने जरा दम काढला पाहिजे.
हम्म.
त्यानं काय केलं, गुगलवरून नंबर काढला कस्टमर केअरचा, असतानाच तो नंबर फेक होता.
हम्म.
त्यानं त्या नंबरला फोन केला.
हा.
फोन केल्यानंतर तिकडून त्याला सांगण्यात आलं की अमुक अमुक हे ॲप तुम्ही डाउनलोड करा.
हा.
हा, ह्यानं बी आज आप 2-1 हजार रुपया होतं म्हणून त्यानं अकाउंट आपलं ते ॲप डाउनलोड केलं आणि त्यानं सांगितलं की ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्ही आम्हाला 1 रुपया पाठवा.
ॲप डाउनलोड केलं.
ज्यावेळेस त्यानं 1 रुपया त्या माणसाला पाठवला, बरं का ना, 1 रुपया पाठवला, त्यानं जी ॲप आपल्याला डाउनलोड करायला सांगितलं ते ॲप चालूच होतं. चालू होतं म्हणजे तो छोटा कॅमेरा होता, आपला टोटल मोबाईल तो तिकडं रेकॉर्ड होत होता. आपला UPIचा पासवर्ड त्यांना त्यावेळी कळाला.
बरोबर.
आणि माझ्या मित्राचं असं झालं, त्यानं ते 1 रुपया त्या माणसाला पाठविला, त्याच क्षणाला त्याच्या खात्यामधले टोटल 18,000 रुपये एका मिनिटाच्या आतमध्ये गायब झाले. OTP तिकडं UPI ID पासवर्ड त्यांना कळाला की संपला विषय, अकाउंट झिरो झालं.
हा. हा. हो, तेच झालं. हो.
असा एक विषय माझ्या मित्राचा झाला होता.
हो, बरोबर.
त्यामुळं सावधानता फार गरजेची.
गरजेची.
गरजेचे.
गरजे, बरोबर.
मग आपला महत्वाचा उद्देशच काय वेब सिरीजचा?
आपला उद्देश आहे समाज प्रबोधन करणे. आपला हे छोटे छोटे लेडीज म्हणा, कॉलेजचे विद्यार्थी यांना फसवायचे प्रमाण बरेच वाढलेलं आहे. चांगल्या चांगल्या लोकांना सुद्धा फसवतात, सुशिक्षित लोकांना सुद्धा फसवलं जातं.
हो हो, बरोबर आहे. फसलं जातं. हो, बरोबर आहे.
आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली आहे.
हम्म.
तुमचा मित्र आहे, तुमच्या मित्राच्या आवाजात तुम्हाला मित्राच्या मोबाईलच्या ऐवजी दुसऱ्या मोबाईलवरनं फोन येईल आणि तो म्हणेल की मला अमुक अमुक एवढ्या पैशाची गरज आहे.
बरोबर आहे. हम्म.
तुम्ही त्याचा आवाज ओळखणार, पण तो आवाज ऍक्च्युली त्याचा नसतो, तो टेक्निकलने आवाज तयार केलेला असतो.
केलेला असतो. हो.
आणि मग तुम्ही त्या आपल्या मित्राची एवढी अडचणी म्हणले की तुम्ही पण त्याला पैसे ऑनलाईन पाठवणार.
पाठवलं. हो,
अजिबात पाठवायचे नाहीत.
बरोबर आहे.
लय बाबा
समक्ष काय असेल ते
नाही, बरोबर आहे की.
सध्याला फसवेगिरी लयच प्रमाणात चालले, म्हणजे पावलं पावली फ्राॅड.
हो. हो.
100% अतिशय सावधानता बाळगली पाहिजे.
हो.
बरोबर. मग ह्याच गोष्टीवर आपलं म्हणणं काय आहे?
आपला समाज प्रबोधनाचा चॅनल आहे, आपण वेगवेगळ्या समस्या मांडतो.
हा, म्हणजे आपली वेब सिरीज गावकी रावकी सर्वांनी लाईक करावी,
सबस्क्राईब करावी,
आणि शेअर करायला
शेअर करावी.
शेअर करा.
विसरू नका.
बघावं जिकडं
धन्यवाद.
धन्यवाद.
जावावं तिकडं एकच कित्ता गाव गाडा, जो तो म्हणतो आपला राडा, जो तो म्हणतो आपलाच राडा. बघावं जिकडं जावावं तिकडं एकच कित्ता गाव गाडा, जो तो म्हणतो आपला राडा, जो तो.